आपण पाहताय तिचा जागर, समस्या तुमची, पाठपुरावा आमचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत गोकुळ दूध. गोकुळ कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ लिमिटेड, कोल्हापूर.
निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
शेंबडा आहे तो अकराशे का पाच सातशे मतांनी निवडून आलाय. तो तर मोठं रुबाबात बोलत होता महाराष्ट्रामध्ये. आता माझ्यावर बोलताना म्हणायचं की मागच्या दराला तू काय रे, मी चाळीस हजार मतांनी निवडून आलो, तो अकराशे मतानं पवारांचे एवढे पैसे लुटलेले, भ्रष्टाचार केलेले पैसे, जातीवाद करून अकराशे मतांना आलाय. ते पण कुठं पेट्या पळवून नेतो, अमुक करतो, तमुक करतो. महाराष्ट्रामध्ये सगळ्यात घाण केली असेल ते ह्या रोहित पवारांनी केली आहे. सोशल मीडियामध्ये टीम ठेवणं, लोकांना टार्गेट करणं, त्यांच्यावरती चिखलफेक करणं, टीका करणं. आणि म्हणे मी शरद पवारांनी स्टेटमेंट असं केलं की रोहित आता कर्जत जामखेडचं काम करतोय आणि तो आता चोवीसला महाराष्ट्रात काम करेल, म्हणजे त्याला मंत्री करणार का काय करणार? तो इतका हवेत गेला, त्याचा पतंग तो कटला, आता ते खालीच येत नाही. अशी परिस्थिती रोहित पवारांची झालेली आहे. ही घाण आहे. शरद पवारांचं पुढचं सुधारित व्हर्जन आहे. शरद पवारांनी महाराष्ट्राच्या चार पिढ्यांची माती केली, आता पुढच्या चार पिढ्यांची माती करायची तयारी रोहित पवारांच्या माध्यमातून.
न्यूज शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.